श्री स्वामी समर्थ. आज आपण पुणे जिल्ह्यातील रहिवासी असलेल्या एका स्वामी सेवेकरी ताईंचा खूप रोमांचक असा अनुभव त्यांच्या शब्दामध्ये बघणार आहोत. चला तर मग या सुंदर अशा अनुभवाला सुरुवात करूया. तुम्ही जर तारक मंत्र म्हणत असाल, तारक मंत्राची किती ताकद आहे, त्याने आपल्या जीवनात काय होऊ शकतं या अनुभवातून आपल्याला कळणार आहे. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन. स्वामी भक्तांनो, मी पुणे जिल्ह्यातील रहिवासी आहे. आमचे मूळ गाव हे बीड आहे, पण आम्ही नोकरीच्या निमित्ताने पुणे येथे स्थायिक झालेलो आहे. माझे सासू सासरे, दीर वगैरे सर्व गावाकडे असतात. आमचं जाणं येणं गावाकडे, सण सण असेल तर आम्ही जातो. माझे मिस्टर लग्नाच्या अगोदरपासनं पुणे येथे राहत होते, त्यामुळे लग्न झाल्यानंतर लगेचच मी इकडे आले. इकडे आल्यानंतर माझा संसाराला सुरुवात झाली. सुरुवातीचे सहा महिने हे खूप छान गेले. त्यानंतर मला प्रेग्नेन्सी राहिली. प्रेग्नेन्सी राहिल्यानंतर पूर्णपणे जबाबदाऱ्या वाढल्या होत्या. माझं जे हॉस्पिटलचा खर्च, मग सर्व रूम भाडं वगैरे जाऊन आमच्याकडे काही एक शिल्लक राहत नव्हतं, कारण एवढ्या मोठ्या सिटीमध्ये राहायचं म्हटल्यावर खर्चही खूप होता आणि त्याचबरोबर डॉक्टर तिथे खूप, हॉस्पिटलही खूप महाग महाग, त्यामुळे ट्रीटमेंट घेणंही परवडत नव्हतं. तर मग मिस्टर म्हटले, तर या स्थितीमध्ये आता काय करायचं? तर मी म्हटलं, काही नाही, आपण सर्व काही व्यवस्थित करू, तुम्ही टेन्शन घेऊ नका. मिस्टर बोलले की पुढे आत्ताच अशी परिस्थिती आहे, पुढे जर बाळ झालं तर आणखी खर्च वाढतो, मग काय करायचं? कारण माझ्या मिस्टरांना एवढं पेमेंट नव्हतं, त्यांचं शिक्षण कमी असल्यामुळे. पण जॉबही सोडू शकत नव्हतं, गावाकडेही जाऊ शकत नव्हतं, कारण मिस्टरांना शेतीमध्ये काहीच येत नव्हतं. ते कधी त्यांनी शेतीचं कामही केलेलं नाही, त्यांना अवजड कामही होत नव्हतं. मग माझे मिस्टर म्हटले, आपण काय करू की दुसरा एखादा व्यवसाय सुरू करण्याचं बघूया म्हणे इथे. तर मग आम्ही मी म्हटलं ठीक आहे, मी दिवसभर तिथे थांबत जाईल, घरकाम वगैरे करून मी तिथे जात जाईल. म्हटलं असा कुठला व्यवसाय आहे की आपण करू शकतो? तर आम्ही भाजीपाल्याचा व्यवसाय करायचं ठरवलं. आता प्रेग्नेन्सीही होती आणि भाजीपाल्याच्या गाडीवरती मी बसत होती. चांगला धंदा सुरू झालेला होता, होत होता. थोडंफार नुकसान व्हायचं पण ठीक होतं, घर खर्च निघून येत होता. मग असं करता करता मला आठवा मंथ सुरू झाला. आता मला बसवणं शक्य होत नव्हतं, कारण खूप त्रास होत होता. मिस्टर म्हटले, आपण थोडे दिवस बंद करू, नंतर पुन्हा काहीतरी करू, बाळ झाल्यानंतर आपण बघूया. असं म्हटल्यानंतर मग त्याच वेळेस काय झालं की आमच्या आयुष्यामध्ये स्वामींचं हे आगमन झालं. कारण यांचे जे मित्र होते ते आमच्या घरी जेवायला एकदा आले होते. ते जेवायला आले, त्यांची पत्नी होती. आमचा असंच विषय चालला होता. तर ते म्हणे की आम्ही गुरुचरित्राचे पारायण वगैरे केले तर आम्हाला अशी प्रचिती आली, असे अनुभव आले. त्यांनी खूप काही स्वामींविषयी सांगितलं, गुरुचरित्र नवनाथ पारायण, त्यानंतर स्वामीचरित्र पारायण, हे खूप त्यांनी खूप म्हणजे खूप माहिती सांगितली, अनुभव सांगितले.
त्यावेळेस माझ्या मनात स्वामींनी घर केलं आणि मलाही कुठेतरी वाटलं की आपणही स्वामींची सेवा करावी. मग मी ताईंना म्हटलं की मला सर्व काही सांगा, मी करेन म्हटलं. तर ताई म्हटल्या की आता तुमची डिलिव्हरीची डेट जवळ आलेली आहे, तुम्ही फक्त नामस्मरण आणि तारक मंत्र एवढी सेवा तुम्ही सुरू करा. आणि मग मी तसंच केलं, नामस्मरण आणि तारक मंत्र. सुरुवातीला तारक मंत्र मला अजिबात येत नव्हता, पण तो मोबाईलमध्ये लावल्यानंतर खूप छान वाटायचं, मनाला धीर यायचा की नाही बाबा कोणीतरी आहे आणि अशक्य ते शक्य होईल म्हटलं आपल्या देखील आयुष्यामध्ये, असं वाटायचं. खूप पॉझिटिव्ह एनर्जी तारक मंत्र म्हटल्यानंतर यायची. रोज लावून लावून माझं तारक मंत्र पूर्णपणे पाठ झाला होता. आता मी पोटावरती हात ठेवून तारक मंत्र रोज एकवीस वेळेस घेऊ लागली होती. इतकी छान माझी सेवा ही सुरू होती. त्या दरम्यान काय झालं की आम्ही नवव्या महिन्यामध्ये सोनोग्राफीसाठी गेलो. सोनोग्राफी केली तर डॉक्टर म्हटले की ब पाणी पूर्णपणे कमी झालेलं आहे, लगेच तुम्हाला ॲडमिट व्हावं लागेल आणि डिलेवरी करावी लागेल, सेक्शन करून डिलेवरी करावी लागेल, कारण बाळ नाही तर गुदमरून मरून जाईल. असं म्हटल्यानंतर खूप भीती वाटली. स्वामींना म्हटलं की स्वामी तुम्हीच आता या आणि काहीतरी करा म्हटलं, असं म्हटलं. आणि त्यानंतर मी आम्ही ॲडमिट झालो. मला सिझरिंगची खूप भीती वाटत होती. स्वामींना म्हणायचे की नॉर्मल डिलेवरी होत असेल तर बघा ना. डॉक्टर म्हटले पाणी अगोदरच कमी झालेलं आहे, हे शक्यच नाही म्हणे नॉर्मल डिलिव्हरी करण्याचं. तर त्यानंतर काय झालं की जे मोठे डॉक्टर आहे ते नेमकी तेव्हा आलेले होते. त्यांनी आलं, त्यांनी चेकअप केलं तर ते म्हणे यांची नॉर्मल डिलिव्हरी होऊ शकते, आप त्यांना तुम्ही गोळी सोडा म्हणे आणि इंजेक्शन द्या. त्यांनी मला कळेचं इंजेक्शन दिलं. मला कळ्याच्या वेदना सुरू झाल्या. मी स्वामींचा धावा सारखा चालू होता. तारक मंत्र मी म्हणत होती, स्वामी बाळाला सुखरूप ठेवा, बाळाला सुखरूप बाहेर काढा, या संकटातून मला बा आणि बाळाला दोघांनाही सुखरूप काढा, असं मी स्वामींना म्हणत होती. आणि त्यानंतर अर्धा एक तासानंतर माझी नॉर्मल डिलिव्हरी स्वामींनीच करून घेतली, कारण त्या डॉक्टरांच्या रूपामध्ये स्वामीच जणू काय आले होते माझ्यासाठी, मला असं वाटत होतं. नॉर्मल डिलिव्हरी झाली, मला मुलगा झाला, सर्वांना खूप आनंद झाला. मिस्टरांनी सर्वत्र पेढे वाटले, घरी गावाकडेही सांगितलं, सर्वांना खूप आनंद झाला. माझी आई माझ्याकडे आलेली होती. मी गावी गेली नाही तर इथेच थांबली होती. त्यानंतर माझं बाळ सहा महिन्याचं झालं. आता खर्च तर खूपच वाढलेला होता. स्वामींची सेवा तोडकी मोडकी सुरूच होती, कारण बाळामुळे फार काही सेवा करायला जमत नव्हतं. पण हो स्वामी भक्तांनो, मी रोज तारक मंत्र म्हणत होती म्हणजे म्हणतच होते. मग मिस्टरांनी काय केलं की एक भा यांनी रेंटनी गाळा घेतला, आपण तिथे काहीतरी व्यवसाय करू असं ते बोलले. तर मी म्हटलं ठीक आहे, आई बाळाजवळ आहे, बाळ आताही वरचं खायला लागलेलं आहे, तर आपण करूया म्हटलं. मग रेंटनी गाळा घेतला. गाळा घेतल्यानंतर काय झालं स्वामी भक्तांनो, आम्ही तिथे चहा, थोडासा नाश्ता वगैरे याचं सुरू केलं. मिस्टर जॉबला जायचे. त्यानंतर मग मी तिथे थांबत होती. एक मुलगाही तिथे आम्ही लावलेला होता, कारण मला अधूनमधून घरी यावं लागायचं. घरापासून थोड्याशाच अंतरावरती आम्ही ते घेतलेलं होतं. सकाळ सकाळ खूप गर्दी असायची, चालायचं खूप छान चालू होतं. मी काय करायची की रोज तारक मंत्राचं तीर्थ पहाटेच उठायची, एका ग्लासमध्ये पाणी घ्यायची, उजवा हात त्याच्यावरती ठेवायची, खूप श्रद्धाभावाने एकवीस वेळेस तारक मंत्र बोलायची. ते तीर्थ घरात सर्वत्र टाकायची, माझ्या मिस्टरांनाही प्यायला द्यायची. त्यानंतर मग मी तिथे त्या दुकानावरती घेऊन जात असायची, तिथेही शिंपडायची, तिथेही मी जप युनिट लावलेलं होतं. असं चालू असताना खूप छान आमचा धंदा तिथे होऊ लागला. खूप लोकांना तिथला चहा वगैरे आवडू लागला. त्यामुळे खूप छान वाटायचं की नाही काहीतरी होतं. माझी धावपळ व्हायची, हाल व्हायचे, पण नाही मिस्टरांना आधार मिळायचा, कारण घर खर्च जरी भागला तरी खूप झालं असं मी म्हणत होती. तेवढ्यात काय झालं की मग मी ठरवलं की आता एकवीस दिवसाचं तारक मंत्राचं अनुष्ठान करायचं, कारण अशी तर चालूच होतं, पण संकल्पित काहीतरी करावं असं मला वाटत होतं. कारण मिस्टरांचं प्रमोशन हे खूप दिवसाचं थांबलेलं होतं, त्यांचं प्रमोशन काही केल्या होतच नव्हतं. आणि मग मी तर एकवीस दिवस संकल्पित तारक मंत्राचं अनुष्ठान करायचं ठरवलं. तारक मंत्राचं अनुष्ठान सुरू केलं. माझ्या मिस्टरांना जवळपास म्हणजे माझं अनुष्ठान होऊन अठरा दिवस झाले असतील. अठराव्या दिवशी वार होता गुरुवार. मला सर्व काही प्रसंग त्या दिवसाचा आठवतो. गुरुवारी सर्व काही व्यवस्थित चालू होतं. गुरुवारच्याच दिवशी माझ्या मिस्टरांना अचानक फोन आला की तुमचं प्रमोशन झालं आहे. त्यांचं प्रमोशन होणं स्वामी भक्तांनो खरंच शक्य नव्हतं, ही अशक्य गोष्ट होती, ती स्वामींनी शक्य केली. मिस्टरांचं प्रमोशन झालं ही आमच्या जीवनातील खूप मोठी आनंदाची गोष्ट झाली होती. इकडं धंदाही व्यवस्थित चालू होता, मिस्टरांचं प्रमोशनही झालं. खूप छान म्हणजे खूप छान वाटत होतं की नाही आता आपण पूर्णपणे सेटल झालो आहे. मग आम्ही लोनही काढला, स्वामी कृपेने two B H K flat घेतला, सर्व काही व्यवस्थित झालं. त्यानंतर म्हणजे माझं मिस्टरांचा तरी पण स्वामींवरचा विश्वास नव्हता की हे स्वामींनी केलं आहे की स्वामींनीच केलं असं त्यांना वाटतच नव्हतं. मी त्यांना खूप सांगायची, पण ते म्हणायचे जे नशिबात आहे ते योग्य वेळ आल्यानंतर मिळतच असतं, असं काही नाही की देवानी केलं म्हणून, असं ते म्हणायचे. आणि एक दिवस काय झालं, असंच गुरुवारी आम्ही मी स्वा माझ्या मिस्टरांना घेऊन मठामध्ये गेली. त्यावेळेस काय झालेलं होतं की आम्ही म्हणजे माझे जे सासरे होते ते एक्सपायर झालेले होते. सासरे एक्सपायर झाले आणि त्यांचं जे त्यांना पैसे मिळणार होते, त्यांचं जे इन्शुरन्स होता त्याचे पैसे मिळणार होते. आम्ही जी फाईल टाकलेली होती ती फाईल ते म्हटले की तुम्हाला ही येण्यासाठी जवळपास सात ते आठ महिने लागतील म्हणे हे पैसे येण्यासाठी. माझ्या मिस्टरांना काय करायचं होतं, त्या पैशामध्ये स्वतःची म्हणजे जागा घेऊन किंवा स्वतःचा गाळा विकत घ्यायचा होता आणि तिथे हा जो आम्ही हे करत होतो ते आम्हाला तिथे चालवायचा होता, धंदा तिथे टाकायचा होता. कारण आम्ही रेंटने देत होतो त्यामुळे तिथे भाडंही खूप जात होतं, त्यामुळे एवढे पैसे काही शिल्लक राहत नव्हते. तर मग मिस्टर सहज स्वामींना मठात गेल्यानंतर बोलले की तुम्ही जर माझं हे तीन महिन्यामध्ये जर हे काम केलं म्हणे तर मी तुम्हाला मानेल म्हणे, असं ते म्हटले. आणि माझं हे पैसे मला लवकर मिळू द्या असं ते स्वामींना बोलले. आणि त्यानंतर काय झालं, काय आश्चर्य स्वामी भक्तांना, दुसऱ्या दिवशी ते पैसे आम्हाला मिळाले. मेसेज आला, फोन आला, जे पैसे आम्हाला आठ महिन्यानंतर ते बोलले होते तुम्हाला मिळतील, ते पैसे आम्हाला दुसऱ्या दिवशी मिळाले. त्यामुळे मिस्टरांना वाटलं की हे म्हणजे काहीतरी आहे बाबा असं त्यांना वाटलं आणि त्यांचा त्या दिवसापासून स्वामींवरती विश्वास बसला. ते देखील स्वामींची सेवा करू लागले. नाही, तुझे स्वामीच खरंच अशक्य ते शक्य करतात. स्वामींच्या त्या कृपेमुळे आज आम्ही स्वतःचा गाळा घेतला, तिथे आम्ही आमचा जो धंदा होता तो टाकला. मिस्टरांची नोकरी छान, घरही छान, माझं सर्व काही झाल्यासारखं वाटतं. आता स्वामींच्या चरणी एकच प्रार्थना आहे की या जीवामध्ये जीव आहे तोपर्यंत त्यांच्या चरणाची अखंड सेवा आमच्याकडनं त्यांनी करून घ्यावी. स्वामी भक्तांनो, असा आम्हाला आलेला हा स्वामींचा दिव्य अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव आहे या ताईंचा. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.